खूपच विंडी आहे आणि मी
मस्त झालेली आहे.
बघू कुठं लागलं बाळाला.
हाय, हॅलो, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desi moments in Europe. तर बरेच दिवस झाले व्लॉग्स कमी येत आहेत, कारण अनुपम ऑडिटमध्ये बिझी असल्यामुळे मला घरातलं आणि नियाचं सगळंच बघावं लागतंय. तिला स्कूलमधून आणायचं आणि स्कूलनंतर बऱ्याच ॲक्टिव्हिटी असतात त्यांचे, कराटे क्लास, डान्स क्लास, तर ते मला आणण्या करण्यातच वेळ जात आहे. आणि त्याचबरोबर जर सबस्क्रायबर्सचा काउंट वाढला तर थोडं मोटिवेशन मिळतं. तर Desi moments in Europe या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. आज नियाला मी स्कूलमधून पिकअप करणार आहे आणि तिथून आपण जाणार आहोत डेनबॉश. तर डेनबॉशमध्ये इमिग्रेशन सेंटर आहे, तिथून मला नियाचं रेसिडन्स परमिट कलेक्ट करायचं आहे. तर मी आणि निया आज ट्रेननी डेनबॉशला जाणार आहोत रेसिडन्स परमिट कलेक्ट करण्यासाठी.
थंडी पडल्यापासून बऱ्याच दिवसांनी मी हा स्कर्ट घातलेला आहे आणि त्याच्याबरोबर हे जे स्टॉकिंग्ज आहेत तर या स्टॉकिंगमध्ये आतमध्ये फ्लीस असल्यामुळे पायाला वॉर्म ठेवतं आणि वरती पण मी लेअरिंग केलेले आहेत, आतमध्ये थर्मल वन एक्स्ट्रा टॉप आणि हा एक पातळ टॉप आहे. तर जर तुम्ही बाहेर तीन चार तास थांबणार असाल तर लेअरिंग केलं तर बाहेर जास्त वेळ सर्व्हाइव्ह करू शकता. नाहीतर आज टेम्परेचर वन डिग्री आहे आणि मी कंटिन्यू बाहेर थांबणार आहे नियाबरोबर, तर आम्हाला जवळजवळ चार पाच वाजतील यायला घरी. म्हणून मी आज लेअर एवढे केलेले आहेत, रेग्युलर एवढे लेअरिंग नाही करत जर कारणं वगैरे जायचं असेल तर. आज अनुपमच्या ऑफिसमध्ये पॉटलक आहे, तर त्यांना मी सकाळी सकाळी बिर्याणी करून दिलेली, व्हेज बिर्याणी. तर हा एवढा भांड्यांचा धाना पडलेला आहे, तो आवरायचा आहे. आधी मला डिशवॉशर खाली करायचं आहे आणि मग ती भांडी मी त्याच्यामध्ये लावून घेईन आणि मग त्याच्यानंतर लंच करेन. ही बिर्याणी मी माझ्यासाठी काढून ठेवली, ती मी लंचमध्ये खाईन आता.
इकडे येऊन सगळ्या कामाची सवय होऊन जाते, कारण मेडचा तर सवालच नाही, सगळी कामं स्वतःलाच करावी लागतात. आणि जर तुम्हाला हायर करायचं असेल क्लिनिंगसाठी तर तासाचे ते तीस चाळीस युरो घेतातच. पण चांगली गोष्ट म्हणजे कुणावर अवलंबून राहावं लागत नाही. कधी कधी ना खूप भांडी बघून कंटाळाही येतो आणि या थंडीमध्ये पाण्यात हात घालायची इच्छाही नाही होत. मग अशा वेळी आम्ही एकमेकांना समजावून घेतो. अनुपम सुद्धा मला अशा कामांमध्ये हेल्प करतात. जेवढी फॉरेनमधली लाईफ फोटोजमध्ये छान दिसते, त्यामागे थोडा स्ट्रगल तर आहेच, पण इकडे येऊन आपण इंडिपेंडंट होऊन जातो. तर आजचा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. या व्लॉगमध्ये मी तुम्हाला Netherlands मधील train सिस्टीम कशी आहे, bus सिस्टीम कशी आहे हे दाखवणार आहे.
मस्त झालेली आहे. नियाचे डॉक्युमेंट्स कलेक्ट करायचे आहेत. अ, तिनं लंच स्कूलमध्येच केलेला असल्यामुळे तिला मी थोडंसं काहीतरी स्नॅक टाईप घेऊन जाणार बरोबर डब्यामध्ये. आणि अम, आता वाजले दीड, आता दीड वाजलेला आहे. तर तिची स्कूल सुटते पावणे तीनला. तर पावणे तीनला मी लवकर आज लवकर पोहोचेन आणि फर्स्ट पटकन बाहेर येईल, कारण रोज ती रेंगाळत बसते स्कूलमध्ये, लवकर बाहेर येत नाही, खेळत बसते, पण आज तेवढा टाइम नसणार. तर पटकन तिला पिक करून स्टेशनला जाणार.
मी नियाला ट्रेनमध्ये खाण्यासाठी घेत आहे हे क्रॅकर्स. तर हे गव्हाचे क्रॅकर्स आहेत, त्याच्यावरती मी चीज स्प्रेड, हे लहान मुलांसाठी स्प्रेड मिळतं, आणि दुसरं आहे पीनट बटर स्प्रेड. हे क्रॅकर्स हे एक डच स्नॅक आहे. इथली लोकं याच्यावरती वेगवेगळे टॉपिंग्स घालून खातात किंवा नुसता चीज सुद्धा लावून खातात. हा ट्रॅव्हलिंगसाठी हेल्दी आणि सोपा ऑप्शन वाटतो मला, आणि याची टेस्ट आपले गव्हाचे जे पफ असतात ना तशी सेम लागते. इथल्या डे केअरमध्ये सुद्धा हे स्नॅक्स म्हणून देतात. काइंड ऑफ हेल्दी ऑप्शन आहे हा. मला थोडासा घरातून निघता निघता उशीर झालेला आहे व्लॉगिंग करत करत.
खूपच विंडी आहे आणि मी नेमकं कॅप घालायची विसरले गडबडीत. मला वेळ झाला घरातून निघायला. एक बस माझी चुकलेली आहे आणि एक बस त्यांनी कॅन्सल केलेली, तर मला दुसरी बस घ्यायची आहे. आणि नियाची स्कूल ऑलरेडी सुटलेली आहे, त्याचा टाइम झालेला आहे सुटायचा. मला इथून पोहोचायला दहा मिनिटं लागतील बस स्टॉपवरून. बघू मी वेळेत पोहोचते का आता.
आता बस आलेली आहे. बसमध्ये मी बोर्ड केला आणि इथे पहिल्यांदा आपल्याला कार्ड स्वाईप करावं लागतं. हे माझं पर्सनल बस कार्ड आहे, म्हणजेच आपला bus pass, electronic bus pass. त्या कार्डमध्ये आपण मनी ॲडव्हान्स लोड करू शकतो किंवा क्रेडिट कार्डसारखं यूज करू शकतो, म्हणजेच नंतर त्याचं बिल पे करायचं. आणि ज्या स्टॉपला तुम्हाला उतरायचं आहे त्या स्टॉपला तुम्हाला आउट करावं लागतं. मला वेळ झालेला, त्यामुळे मी नियाच्या एका फ्रेंडच्या आईला सांगितलेलं की नियाला बस स्टॉपपर्यंत आणून सोड, म्हणजे मी तिला तिथूनच पुढे घेऊन जाईन.
निया कॅप घाल की थंडी आहे. हा, you are not feeling cold?
इथून अजून एक बस घेऊन आम्ही जाणार आहोत Eindhoven स्टेशनला. आता आम्ही आलो आहोत ट्रेन स्टेशनला. आता मी नियाचं ट्रेन तिकीट काढत आहे. इथे ती अमाऊंट फिजिकल कार्ड किंवा मोबाईलमधील ई कार्डनं पे करायची.
आणि इकडे आलं नियाचं तिकीट, दिवसभराचं तिकीट आहे नियाचं.
गो. हे बघ इथून. हम्म, जा. अगं नाही करू. चला. Returning also you are gonna use the same. Keep it back.
जसं आत जाताना इन केलं तसं बाहेर येताना सुद्धा आउट करावं लागतंच, त्याशिवाय बाहेर येता येत नाही.
Let's go. Are you hungry? We'll catch the train and then you eat. It's like it ना?
पंधरा वीस मिनिटाच्या जर्नीनंतर आम्ही पोचलो आहोत डेनबॉश सेंटरला.
हम्म? नो बाळा, डेन बॉश. काय पाहिजे तुला? No chocolates. Yogurt आहे, योगर्ट. No chocolates. काय पाहिजे? नाही. त्यांना खायला मला टेस्ट देणार एक? No really?
इथला एंट्री आणि एक्झिट गेट थोडा वेगळाच आहे. कधी कधी कन्फ्यूज होतो, विसरून जातो आउट करण्यासाठी. आउट करताना या जर्नीसाठी किती युरोज लागले हे सुद्धा तुम्ही बघू शकता.
चल. You also scan. This hand, this side. हा, ओके. चला
हा आहे स्टेशनच्या बाहेरचा परिसर. खूप सुंदर बिल्डिंग्ज आहेत इथल्या, आम्हाला खूप आवडतात. Eindhoven इथलं सेंटर आम्हाला खूप आवडतं. आणि या बिल्डिंगमध्येच इमिग्रंट ऑफिस आहे. आत्ता वाजले आहेत पावणे चार आणि आमची अपॉइंटमेंट आहे चार वाजताची. तर काही सेफ्टी आणि प्रायव्हसी इश्यूमुळे मी तिथे व्हिडिओ करणार नाही इमिग्रंट ऑफिसमध्ये.
चला
स्टेशन जवळच ऑफिस असल्यामुळे आमचं कामही फास्ट झालं आणि यांची प्रोसेसही खूप फास्ट आहे. तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आम्ही बाहेर सुद्धा आलेलो आहे काम करून.
चल बाळ, थंडी वाजते ना बाळाला. किती वेळात मग काम झालं आपलं?
निया सुद्धा म्हणत होती, सो फास्ट मम्मा. आजचं काम खूप महत्वाचं काम होतं. रेसिडन्स परमिट म्हणजे या कंट्रीमध्ये राहण्याचा हक्क. आता आम्ही रिटर्न चाललो आहोत Eindhovenला.
चल, दोन मिनिट आहेत, चल.
Nia, Nia, don't sit in this, huh?
नियाला मी पुढच्या कंपार्टमेंटमध्ये जायला सांगत आहे, कारण हा जो कंपार्टमेंट आहे हा सायलेंट कंपार्टमेंट आहे.
Next one.
यामध्ये फोनवर बोलायची, बडबड करायची अजिबात परवानगी नसते आणि ते मुलांबरोबर शक्यही नाही. ज्यांना वाचायचं आहे, काम करायचं आहे, शांत एन्व्हायरमेंट पाहिजे त्यांच्यासाठी असतो.
We gaan een hele beste reizigers. Welkom in deze Intercity. By the way, de gezelligste Intercity tussen het mooie 's-Hertogenbosch.
काय ग बाळ?
You can go by there.
I should go by this. Nia.
स्टेशनमधून बाहेर आल्या आल्या हे आहे आइंदोवेनचं बस स्टॉप. तर इथून मला बस घेऊन घरी जायचं आहे आता.
Nia, come come back. चढ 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 चढ.
Mama, why is the high one?
आत्ताची बस थोडीशी रिकामी आहे आणि बसल्या बसल्या निघत आहे. ह्याचं टाइम झालेलं बसचं, तर त्यामुळे मला तुम्हाला दाखवता येत आहे. भरलेली असेल तर थोडं प्रायव्हसी इश्यूज असतात इथे. इथल्या सगळ्याच गोष्टी सिस्टमॅटिक असतात. इथे स्ट्रोलर, बॅग आणि जे व्हीलचेअर वापरतात त्यांच्यासाठी ही जागा राखीव ठेवली आहे. लगे लगे बस मिळाल्यामुळे येतानाचा जर्नी लवकर संपलेला.
निया, किती वाजले आता माहितीये? Five o'clock.
I know.
बघ,
It's five o'clock.
but it's dark, right?
Yeah.
Why it is dark, Nia?
Because because in the winter it's always dark when it's afternoon.
Yes.
But always in the summer it's lighter uh, late.
Hmm.
And in the
तर विंटरमध्ये इथे चार पाच वाजताच अंधार पडायला चालू होतो आणि समरमध्ये रात्री अकरा वाजले तरी उजेड असतो.
Feeling very cold.
I'm also feeling cold.
Thank you, Nia. Who is taking video?
I am.
शेवटी निया खिशात हात घालून पळत असताना पडलीच.
बघू कुठं लागलं बाळाला. माझं बाळ. हा, थंडीमध्ये केवढं जोरात लागलं बाळाला. खूप ब्लड यायला लागलं. आपण आता क्लीन करून घेऊया. हा, चला, जॅकेट काढायला हेल्प करू.
आता जस्ट आलो आम्ही घरी. बाहेर भयानक थंडी आहे. निया टी व्ही बघत आहे. मी गरम गरम पाणी घेतलं प्यायला. तर अ, नियाला थोडं लागलेलं आहे थंडीमुळे, जरा जोरात लागलेलं आहे, पडलेली आहे ती, रक्त येत होतं, थांबलेलं आहे आता रक्त. अ, आणि अ, हा आता बायकांचा नेहमीचा प्रश्न, जेवण काय बनवायचं, तेच माझ्या डोक्यात चालू होतं. तर अ, मी बनवेल अ, पातळ झणझणीत झुणका किंवा पिठलं, पातळ पातळ, आणि अ, चपाती, भात. अ, आणि व्हिटॅमिन डी कमी असल्यामुळे थंडीमध्ये काहीच बनवायची इच्छा होत नाही, काही काम करायची इच्छा होत नाही, तो ॲक्टिव्हनेस थोडा कमी झालेला असतो.
खूप भूक लागली आहे, आता गरम गरम जेवून घेतो. अनुपमही येतील आणि हा व्लॉग मी इथंच संपवते. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा. बाय.